CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Bharatiya Janata पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख व नगरसेवक पदाचे उमेदवार दीपक वाधवाणी व सौ पुष्पा लहाने यांच्या प्रचारार्थ निघालेल्या रॅलीने संपूर्ण परिसर भाजपामय झाला होता. या रॅलीमध्ये नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅलीमध्ये दिल्या जाणाऱ्या घोषणांमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांच्या उपस्थितीत निघालेल्या या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण भाजपामय झाले असून या प्रभागामध्ये भाजपाचे उमेदवार विजयी होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. या रॅलीमध्ये मित्रांची मोठी फौज सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. CCN news, Chikhli, Buldhana.